एरवी बैलांच्या मदतीने केली जाणारी नांगरणी एका शेतकऱ्याने इलेक्ट्रिक बाईकला नांगर जोडून केली असून हा प्रयोग सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे शेवटी हा शेतकरी आहे तरी कोण असा प्रश्न तुम्हाला पडेल तर हा व्हिडिओ नक्की बघा कृषी कामगार वेळेवर उपलब्ध न होणे आणि बैलांची अनुपस्थिती यामुळे अजित भीमप्पा निडगुंदी या, भीम या शेतकऱ्याने हा अनोखा मार्ग अवलंबला कबूर गावापासून दोन किलोमीटर अंतरावर त्यांची तीस एकर शेती असून विविध पिकांची ते लागवड करतात मात्र वेळेवर मजूर न मिळाल्यानं तण नियंत्रण करणं तसेच बैल नसल्यानं नांगरणी करणंही शक्य नव्हतं त्यामुळे कृषी विभागाने दिलेल्या नवीन प्रकाराच्या कुंटेला त्यांनी स्वतःच्या इलेक्ट्रिक बाईकला जोडले आणि सोयाबीन शेतात तण नियंत्रणासाठी नांगरणी केली ಇದನ್ನು ಗಾಡಿ ಇದನ್ನು ಚಕ್ಡಿ ತೊಗೊಂಬಂದಿದ್ರು ಹೊಡೆಯೋಬೇಕಂತ ಅಂತರ ಇದ್ರೆ ಏನಾಯ್ತಂದ್ರೆ ಸ್ವಲ್ಪ ಕೈಲಿ ಜಗ್ದಿದ್ರು ನಾವು ಎತ್ಗಳು ಸಿಗ್ರಿ ಎತ್ಗಳು ಶಾರ್ಟೇಜ್ ಇವ್ರಿ ಮತ್ತು ಎತ್ಗೋಳು ಸಂಖ್ಯೆ ಕಡಿಮೆ ಆಗಿದ್ರಿ ಅದ್ರ ಸಂ ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಇದನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ನಾವು ಸೊಸೈಟಿಯಿಂದ ತೊಗೊಂಬಂದು ಕೈಲಿ ಹೊಡೆಯಾತಿದ್ರು ತಾಕತ್ ಕಡಿಮೆ ಆದಾಗ ನಮ್ಗೆ ಜಗ್ಗಾಕಾಗ್ದಾರಕ್ರಿ ಗಾಡಿ ಎಲೆಕ್ಟ್ರಕ್ ಬೈಕ್ ಜೋಡ್ಸಿರಿ ಜಗಿಸ್ಬೇಕಂತ ನಾವು ಟ್ರೈ ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂತ ಏನಾಯ್ತು ರೀ ಅದಂಗೆ ನಾವು ಕಂಟಿನ್ಯೂ ಹೊಡ್ಯಾಕತ್ತಿರು ಹಂಗೆ ದಿನ ಒಂದೊಂದು ಎಕ್ರೆ ನಾವು ಹೊಡ್ಯಾಕೋತೀವಿ ದಿನ ಒಂದು ಎರಡು ಎಕರೆ ಹೊಡಿತೇವ್ರಿ ಸರ್ ಎರಡು ದಿವಸ ಆಯ್ತು ತಗೊಂಡ್ರೆ ಈ ಗಳಕ ಏನ್ ಫರ್ಕ್ ಆತಂದ್ರ ಸಮಾಧಾನ ಕೆಲಸ ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಆಗ್ತದೆ ಮತ್ತೆ ಆ ಎತ್ಗೋಳ್ದ ಏನಾಯ್ತಾರೆ ಸ್ವಲ್ಪ ರೀ ಜಾಸ್ತಿ ಕಂಟಿನ್ಯೂ ಹೋಗ್ತಾ ಇರ್ತಾ ಇದು ನಮ್ಮ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಬೈಕ್ ಇಂದ ನಿಲ್ಸಬಹುದು ಹಿಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಉಳಿದ್ರು ಕಸ ಹಿಂದ್ ತಗೊಂಡ್ರೆ ರಿವರ್ಸ್ ಗೇರ್ ಇರ್ತದೆ ಹೆಣ್ ತಗೊಂಡ್ರೆ ನಾವ್ ಕಸ अजित यांच्या पैकी एक जण बाईक चालवत होता तर दुसरा व्यक्ती सोयाबीनच्या ओळीमध्ये कुंटे हाताळत होता त्यांनी पाच एकर क्षेत्रावर सोयाबीन च पीक घेतलं असून यातील दोन एकर जमिनीवर एका दिवसातच त्यांनी बाईकच्या मदतीने नांगरणी केली एकूणच काय बैलांच्या सहाय्याने नांगरणी करावी लागणाऱ्या परिस्थितीत इलेक्ट्रिक बाईक वापरून तड नियंत्रण करणारा हा प्रयोग सगळ्यांच्या कौतुकास पात्र ठरलाय अजित खोत के एम एम मराठी चिकोडी